नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो. त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबीवर आपण चर्चा करत असतो. आज देखील असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय, जो की शाळांच्या दर्जावाढ असेल किंवा नवीन शाळांना मान्यता देण्यापूर्वी जी काही शाळांची तपासणी केली जाते, तर त्या तपासणी सूचीमध्ये शासनाने आता यापुढे बदल केलेला आहे किंवा सुधारणा केली आहे. ती नक्की बदल काय आहे किंवा सुधारणा कोणती केली आहे, ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे, जो की आहे शाळा मान्यता दर्जावाढ, नवीन वर्ग मान्यता, विविध बोर्डांच्या शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे असेल, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे किंवा अतिरिक्त तुकडी मंजूर करणे, माध्यम बदल संदर्भातील तपासणी सूचीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. नक्की आता हा शासन निर्णय काय आहे ते आता आपण समजून घेऊया. हा प्रस्तावना: शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे असेल, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे असेल किंवा अतिरिक्त तुकडी मंजूर, शालेय विद्यार्थ्याच्या शिक्षणाबरोबर त्यांची सुरक्षा ही शासनाची सर्वोच्च प्राथमिकता असते. याकरता शासनाने विविध उपाययोजना आखल्या आहेत. अलीकडील काळात शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या अनुषंगाने घडलेले अनुचित घटनाच्या पार्श्वभूमीवर शासनाकडे विविध शैक्षणिक संस्थांकडून प्राप्त होणाऱ्या शाळा मान्यता असेल किंवा त्या शाळांचा दर्जावाढ असेल किंवा नवीन वर्ग मान्यता असेल किंवा अशा प्रकारच्या विविध बोर्डाच्या यामध्ये काही बदल करणे असेल किंवा माध्यम बदलणे असेल, तर ह्या ज्या संदर्भातील जी तपासणी सूचीमध्ये यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पहा, सर्व विद्यार्थ्यांची सुरक्षा ही शासनाची सर्वोच्च प्राथमिकता असते आणि त्यासाठी शासन वेळोवेळी विविध प्रकारच्या उपाययोजना करत असतं आणि त्यानुसार आपल्याला माहीत आहे, अलीकडच्या काळात काही अनुचित घटना घडलेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर शासनाने यापुढे नवीन शाळांना मान्यता देताना किंवा त्या शाळांचा दर्जावाढ असताना किंवा नविन तुकडी मान्यता देताना किंवा शाळांचं माध्यम बदल करायचं असेल तर जी काही तपासणी सूची असते त्यामध्ये यापुढे आता बदल केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर आता आपण नक्की शासन परिपत्रक पाहूया. राज्यातील सर्व शैक्षणिक संस्थांनी शासनाकडे शाळा मान्यता असेल, दर्जावाढ असेल किंवा नवीन वर्ग मान्यता असेल, विविध बोर्डांच्या शाळांना ना हरकत प्रमाणपत्र देणे असेल, अनुदानाचा टप्पा निश्चित करणे असेल, अतिरिक्त तुकडी मंजूर करणे असेल, माध्यम बदल इत्यादी बाबत सादर करण्यात येणारे प्रस्ताव विहित तपासणी सूचीसह सोबतचे जोडपत्र असह सादर करावेत. सदर जोडपत्र असह विहित पद्धतीने प्राप्त होणाऱ्या प्रस्तावावर संबंधित कार्यस्थानांनी यथोचित कारवाई करायची आहे. पहा, वेळोवेळी शासनाकडे विविध प्रकारच्या संस्था असतात, त्या शाळेच्या मान्यतेसाठी असेल किंवा शाळेच्या दर्जावाढीसाठी असेल किंवा नवीन वर्ग मान्यतेसाठी असेल किंवा विविध बोर्डांच्या शाळांना हरकत प्रमाणपत्रासाठी असेल किंवा एखादा अनुदानाचा टप्पा निश्चित करण्यासाठी असेल किंवा अतिरिक्त तुकडी मंजूर करण्यासाठी किंवा माध्यम बदल करण्यासाठी शासनाकडे वेळोवेळी प्रस्ताव पाठवत असतात. तर यापुढे ज्या शासनाकडे या शाळा सर्व प्रस्ताव पाठवणार आहेत, त्या प्रस्तावासोबत त्यांनी तपासणी सूचीसह सोबतचं जे जोडपत्र अ दिलेलं आहे ते पूर्ण करून पाठवायचं आहे. 2, शालेय विद्यार्थ्याच्या सुरक्षित वाहतूक व्यवस्थेच्या अनुषंगाने जिल्हा स्कूल बस सुरक्षितता समितीच्या बैठकीमध्ये खाजगी वाहनाद्वारे क्षमतेइतकेच शालेय विद्यार्थ्याची वाहतूक करण्याबाबत खबरदारी घेण्यात यावी. जी काही शालेय विद्यार्थ्यांची खाजगी बस किंवा खाजगी वाहतूक केली जाते त्यामध्ये विद्यार्थी नक्की त्या वाहनाच्या क्षमतेएवढेच प्रवास करतात का हे देखील पाहणं यापुढे जिल्हा स्कूल बस सुरक्षता समितीचं काम असणार आहे. त्यांनी ती खबरदारी घ्यायची आहे. त्यानंतर 3, ज्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमार्फत वाहतूक व्यवस्था केली जाते त्या ठिकाणच्या वाहन चालक व वाहक यांच्यासाठी जाणीव जागृती करण्याचे कार्यक्रम देखील परिवहन विभागाने राबवायचे आहेत. ज्या ठिकाणी ज्या शाळांची सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेद्वारे वाहतूक केली जाते अशा ठिकाणी जे ड्रायव्हर असतील किंवा सहचालक असतील किंवा वाहक असतील यांची देखील जाणीव जागृती करायचा कार्यक्रम परिवहन विभागाने राबवायचा आहे. अशा प्रकारची मार्गदर्शन या शासन निर्णयामध्ये केलेलं आहे. तसेच सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध केलेला आहे. आपण त्या ठिकाणी तो पाहू शकतो. यापुढे शाळांना जो प्रस्ताव पाठवायचा आहे, शाळेच्या मान्यतेसाठी असेल, तुकडी वाढीसाठी असेल किंवा अनुदान प्राप्तीसाठी असेल किंवा अनुदान निश्चितीसाठी असेल किंवा माध्यम बदलासाठी असेल, तर त्या प्रस्तावासोबत एक तपासणी सूची असते. ती तपासणी सूचीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे, ते आता आपण समजून घेऊया नक्की कोणते बदल केले आहेत किंवा तपासणी सूचीमध्ये काय तपासलं जाणार आहे. पहा, दिनांक 24 सप्टेंबर 2024च्या सोबतचे जोडपत्र अ तपासणी सूची हे आहे. पहा, यामध्ये एक दिला विषय आणि अभिप्राय दिले आहेत. पहा, विषय आहे CCTV बाबतचा. पहा, एक आहे शाळा व शाळा परिसरात CCTV बसवले आहे किंवा नाही, जो काही असेल किंवा नसेल तो आपल्याला अभिप्राय पुढे द्यायचा आहे किंवा लिहायचा आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा विषय असणार आहे तक्रार पेटी म्हणजे ई बॉक्स. यामध्ये पहा, शाळेमध्ये तक्रार पेटी बसवण्यात आली आहे का याबाबत चौकशी केली जाणार आहे किंवा तपासणी होणार आहे, ते तपासणी सूचीमध्ये आपल्याला तो अभिप्राय लिहायचा आहे. त्यानंतर जर शाळेमध्ये तक्रार पेटी बसवली असल्यास दर आठवड्याच्या शेवटी सदर पेटी संबंधित प्रतिनिधीच्या समक्ष उघडण्यात येते का हे देखील पाहिलं जाणार आहे किंवा तपासलं जाणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, शाळेमध्ये तक्रार पेटी किंवा ई बॉक्स बसवल्यानंतर तो आपल्याला दर आठवड्याच्या शेवटी तो तक्रार बॉक्स आपल्याला उघडायचा आहे आणि संबंधित प्रतिनिधीच्या समोर तो आपल्याला उघडायचा असतो. त्यानंतर दुसरा आहे पहा, विद्यार्थी सुरक्षा हा विषय असणार आहे. यामध्ये पहा, विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन केली आहे का हे देखील तपासलं जाणार आहे. त्यानंतर 3.2 मुद्दा आहे, जर विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन केली असेल तर तिच्या नियमित बैठका झाल्या आहेत का हे देखील तपासलं जाणार आहे. त्यामुळे यापुढे शाळांनी विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन केल्यानंतर त्यांच्या नियमित बैठका घेणे देखील आवश्यक असणार आहे. त्यानंतर कंत्राटी तत्वावर नियुक्त कर्मचारी असल्यास त्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात आली आहे का हा देखील मुद्दा तपासला जाणार आहे की जे काही कर्मचारी असतील त्यांची चारित्र्य पडताळणी करणे आवश्यक असणार आहे शाळांना. त्यानंतर 3.4 पूर्व प्राथमिक असेल, प्राथमिक वर्गातील सर्व विद्यार्थी व इयत्ता 6वीपासून पुढील वर्गात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीकरता स्वच्छतागृहामध्ये महिला मदतनीस नियुक्ती केली आहे का? तर स्वच्छतागृहामध्ये आपल्याला विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी महिला मदतनीस देखील ठेवणं आवश्यक असणार आहे, ती देखील तपासणी आपली शाळांची केली जाणार आहे. पाच आहे, सखी सावित्री समितीच्या नियमित बैठका झाल्या आहेत का, हे देखील तपासणी सूचीमध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यानंतर 3.6, शाळा स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या दृष्टीने महिन्यातील एका शनिवारी प्रशिक्षण आयोजित केले जाते का? विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आपल्याला महिन्यातील एक शनिवारी त्यांचं प्रशिक्षण देखील घ्यायचं आहे. त्यानंतर पहा, वाहतूक व्यवस्थेसंदर्भात जो विषय आहे त्याबाबत काही महत्त्वाच्या सूचना आणि तपासणी सूची असणार आहे आपल्यासमोर. एक आहे 4.1, पहा, शाळेमार्फत विद्यार्थ्याची वाहतूक शाळेच्या वाहनाद्वारे होते का, ते होय किंवा नाही आपल्याला या ठिकाणी तपासलं जाणार आहे. जर शाळेतील वाहनामार्फत होत असल्यास विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने वाहनात GPS यंत्रणा किंवा पॅनिक बटन उपलब्ध करून दिले आहे का? त्या वाहनामध्ये आपल्याला GPS यंत्रणा बसवणे आवश्यक आहे. पॅनिक बटन म्हणजे समजा विद्यार्थ्याला अचानक काही त्रास झाला किंवा एखादी घटना घडत असेल तर त्यांना ते सूचना देण्यासाठी पॅनिक बटन देखील त्या वाहनामध्ये असणं गरजेचं आहे. त्यानंतर 4.3 पहा, शाळेमार्फत पुरवण्यात येणाऱ्या खाजगी वाहनामध्ये स्त्री मदतनीस नियुक्त आहे का? आता समजा शाळेची वाहतूक जर एखादं खाजगी वाहन करत असेल तर त्यामध्ये स्त्री मदतनीस असणं देखील यापुढे गरजेचं असणार आहे, तरच शाळांना मान्यता वगैरे मिळणार आहे किंवा त्या शाळांची तुकडी वगैरे वाढवून दिली जाणार आहे. त्यानंतर 4.4, शाळेच्या अधिकृत वाहतूक सेवेव्यतिरिक्त अन्य खाजगी वाहनाद्वारे विद्यार्थ्याची वाहतूक होत असल्यास विद्यार्थ्याच्या सुरक्षेसंदर्भात पालकाकडून हमीपत्र घेण्यात आले आहे का? जर शाळेची वाहतूक अधिकृत वाहनाशिवाय इतर खाजगी वाहनांना जर केली जात असेल तर त्या संदर्भात आपल्याला विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या संदर्भात आपल्याला पालकांचं हमीपत्र देखील घ्यायचं आहे. तर पालकांचे हमीपत्र घेतले आहेत का नाहीत याबाबतचा देखील अभिप्राय या ठिकाणी तपासणा सूचीमध्ये येणार आहे. 4.5, शाळा प्रशासनाद्वारे गठीत परिवहन समितीच्या नियमित बैठका झाल्या आहेत का? आपल्या सर्वांना माहीत आहे शाळामध्ये आपल्याला परिवहन समिती नेमायची आहे आणि परिवहन समिती नेमल्यानंतर तिच्या नियमित बैठका होतात का नाही हे देखील तपासलं जाणार आहे. पाचवा मुद्दा आहे RT आधार व्हॅलिडेशन. पहा, शाळेत विद्यार्थ्याच्या आधार क्रमांकाची वर्गनिहाय यादी आधार लिंकेज व व्हॅलिडेशन रिपोर्ट सोबत जोडला आहे का हे देखील शाळामध्ये तपासले जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती RTE नुसार आपल्याला शाळेमध्ये 25% ॲडमिशन दिलं जातो, तर मग अशा विद्यार्थ्यांचे आधार नक्की व्हेरीफाय केलेले आहेत का ते देखील तपासलं जाणार आहे. तर अशा प्रकारे यापुढे शाळांना मान्यता मिळण्यासाठी असेल किंवा शाळेची तुकडी वाढीसाठी असेल किंवा शाळांना अनुदानाचा टप्पा मंजूर करण्यासाठी यापुढे ही सुधारित तपासणी सूची त्यांना त्यांच्या प्रस्तावासोबत पाठवणं गरजेचं असणार आहे. तर मला आशा आहे आपणा सर्वांना शाळा मान्यता असेल, शाळेचा दर्जावाढ असेल किंवा नवीन वर्ग मान्यता असेल किंवा विविध बोर्डाच्या शाळांना हरकत प्रमाणपत्र देणे असेल किंवा अनुदानाचा टप्पा निश्चित करण्यासाठी किंवा अतिरिक्त तुकडी मंजूर करण्यासाठी किंवा माध्यम बदलण्यासाठी यापुढे आपल्याला शाळांनी जो काही प्रस्ताव सादर करायचा आहे त्यासोबत आपल्याला ही नवीन तपासणी सूची देखील आपल्याला सोबत जोडायची आहे किंवा त्या तपासणी सूचीमध्ये दिलेल्या मुद्द्यांचे देखील आपल्याला पूर्तता करायची आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.